देवांची पूजा करताना काय अर्पण करावं किंवा करू नये, त्यामुळे काही कोप होतो का, अशा प्रकारच्या अनेक शंका प्रत्येकाच्या मनात असतात. या शंकांमुळे अनामिक भीतीपायी लोक काही कृत्य करतात किंवा मनात काही धारणा करून घेतात. मात्र अध्यात्म प्रत्येक गोष्टीवर पर्याय सांगतं. देव स्वतः काहीही मागत नाही, मात्र आपल्याला काहीतरी हवं असतं, ते पूर्ण करून घेण्यासाठी आपण देवाची पूजा करतो, त्याला साकडं घालतो, त्याच्याकडे याचना करतो. आपण सगळं स्वतःसाठी करतो. मग अशा वेळी काही गोष्टी पुढे मागे झाल्या तर चालतात का? अशाच काही प्रश्नांची उत्तरं आज आम्ही या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. प्रत्येकाच्या मनात असा प्रश्न येत असतो, आपण देवाशी काही काळापुरते जोडलो जाणे म्हणजे पूजा. यासाठी वेगवेगळे प्रकार आहेत. दिवा लावणे, देवापुढे शांत बसणे, धार्मिक ग्रंथाचे वाचन करणे, उदबत्ती लावणे असे कोणतेही प्रकार असतात. व्यक्तींच्या आवडीनुसार, स्वभावानुसार किंवा जीवनशैलीनुसार देवाशी एकरूप होण्याचा जो प्रकार तुम्हाला आवडत असेल त्याचा अवलंब करावा असे अध्यात्म सांगते. देवाशी जोडले जाण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. पूजा करताना फुलं, स्वतः तयार केलेले हार असावेत असा अट्टहास अध्यात्मात नाही. नामजपाद्वारे तुम्ही देवाशी जोडले जाऊ शकता. स्नान करताना नामजप केला तरी त्याचे महत्त्व वाढेल. नामजपाला कोणतेही व्यत्यय येत नाही. आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एकदा देवळात जाऊन दर्शन घ्या. वर्षातून एकदा तुमच्या आवडत्या देवस्थानी, वैशिष्ट्यपूर्ण ठिकाणी नक्की जाऊन भेट द्या. एकटे राहत असाल तर रात्री घरी गेल्यावर स्वच्छ कपडे घालून देवाची पूजा करू शकता. देवघर आवरण्यातच वेळ जात असेल तर घरातल्या देवांचा पसारा वाढवू नका. डोळे मिटून परमेश्वराचे ध्यान करणे महत्त्वाचे आहे. मंदिरात ईश्वराची, देवतेच्या मूर्तीची पूजा होत असते. मूर्तीकडे पाहणाऱ्या व्यक्तीतील भावानुसार त्या त्या देवतेचे आशीर्वाद तिला मिळतात. शिल्पकाराने एखाद्या दगडाकडे पाहिल्यावर त्याला त्या दगडात देवाची मूर्ती दिसू लागते. अमुक दगडापासून कोणत्या देवतेची मूर्ती सिद्ध होईल हे त्या शिल्पकाराच्या लगेच लक्षात येते. आपली दृष्टी एखाद्या दगडाकडे गेल्यास आपल्याला केवळ दगड दिसतो, मात्र शिल्पकारातील भावामुळे त्याला दगडात देव दिसत असतो. नाथा तुझ्या पायी जैसा त्याचा भाव तैसा त्यासी ठाव चरणी तुझ्या असे संतांनी वर्णन केले आहे. ईश्वराच्या सगुण तत्वाची उपासना करणाऱ्या साधकाचा सगुणाकडून निर्गुणाकडे जाण्याचा म्हणजेच अद्वैतापर्यंतचा प्रवास भावामुळे शक्य होतो. साधकाच्या आध्यात्मिक जीवनात भावाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. बोले तैसा चाले त्याची वंदीन पाऊले, अंगे झाडीन अंगणे त्यासे दासत्व करीन, त्याचा होईन किंकर उभा ठाकेन जोडून कर, तुका म्हणे देव त्याचे चरणी माझा भाव. जो जसा बोलतो त्याप्रमाणेच वागतो, त्याच्या पावलांचे मी वंदन करतो, त्याच्या घराचे अंगण मी स्वतःच्या अंगाने झाडीन, त्याचा दास म्हणून राहीन, त्याचा दास होऊन त्याच्या सेवेसाठी नेहमी त्याच्यासमोर हात जोडून उभा राहीन.
माझ्यासाठी तोच देव आहे आणि त्याच्या चरणीच माझा प्रेमभाव आहे. पूजापाठ म्हणजेच इतर कामांसारखीच एक असे काही जण मानतात. म्हणून ते म्हणतात देखील, मला बिलकुल वेळ नव्हता तरी मी पूजा करून टाकली. पूजेच्या सामग्रीत विविध वस्तू आहेत. फुले, पाने, फळे, पंचामृत, मिठाई, वस्त्रे. श्रीमंत व्यक्ती त्यासाठी महागड्या वस्तू खरेदी करतात. ते म्हणतात देखील, पूजेसाठी चांगली सामग्री आवश्यक आहे, कारण ती देवाला अर्पण करायची असते. या विचारात वावगे काही नाही, पण ते खरोखर आवश्यक आहे का? शेवटी भगवंतानेच बनवलेल्या बहुतेक वस्तू आपण त्यालाच अर्पण करतो. यात मोठा पुरुषार्थ तो कोणता, असा विचार भक्तांनी करायला हवा. कारण पूजेअंती या सर्व वस्तू आपण प्रसाद म्हणून, नैवेद्य म्हणून वापरतो, खातो देखील. म्हणूनच त्यामागील हेतू समजायला हवा. खरोखर भगवंताला या सर्व वस्तूंची आवश्यकता आहे का? सुज्ञ सज्जन लोकांनी त्यावर अभ्यास करणे, विचार व चिंतन करून त्याप्रमाणे आचरण करणे समाजहितासाठी कल्याणकारी अत्यावश्यक आहे. भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये अर्जुनाला या संदर्भात काय सांगतात ते पाहू. पत्र, पुष्प, फळ किंवा जल जो कोणी मला ईश्वराला भक्तिपूर्वक अर्पण करतो, त्या शुद्ध चित्ताच्या भक्ताने प्रेमाने अर्पण केलेले काहीही असले तरी मी ईश्वर आनंदाने सेवन करतो. म्हणजे स्वतः देवता देखील वस्तू व तिचे मूल्य महत्त्वाचे नाही असे म्हणतात. मुख्य आहे भक्तिपूर्वक अर्पण. भक्ती म्हणजे भाव. म्हणूनच आपले पूर्वज म्हणत असत, देव भावाचा भुकेला, मनी नाही भाव आणि म्हणे देवा मला पाव. मंडळी, Ramayan आतील शबरी आणि रामाची गोष्ट देखील तीच आहे. शबरी एक भिल्लीण होती. ती रामाची भक्त होती. तिला भगवंताला प्रसाद रूपात फक्त बोरे देणे शक्य होते, पण तिला फक्त गोड बोरेच द्यायची होती, आंबट नव्हे. म्हणून ती बोरे चाखून बघते व गोड बोरेच भगवंताला अर्पण करते आणि भगवान राम ती भेट आनंदाने स्वीकारतात. आपल्या डोळ्यात विविध विचार येतात. उष्टी बोरे कुणाला देऊ शकतो का? दुसरा स्वीकारेल का? ती भिल्लीण म्हणजे अस्पृश्य होती, मग श्रीरामाने तिच्या हातची बोरे का स्वीकारली आणि कशी? आपल्या अल्पबुद्धीला व विपरीत बुद्धीला असे विचार शोभतात? या कथेतील भाव महत्त्वाचा आहे. भगवंताला काय अभिप्रेत आहे हे ज्ञान मुख्य आहे. Sudama आणि श्रीकृष्णाची गोष्ट देखील तशीच आहे. Sudama एक गरीब बिचारा ब्राह्मण होता. त्याच्या घरी उपासमार होत होती, म्हणून पत्नीच्या विनंतीप्रमाणे तो आपल्या बालमित्र श्रीकृष्ण याला भेटायला द्वारकेला गेला. जाताना एका कपड्यात गुंडाळून सुके पोहे घेऊन गेला व तेही मुठभर. Sudama आला हे कळल्यावर कृष्ण अगदी पळत जाऊन त्याला भेटला. त्याला आलिंगन दिले व विचारले की वहिनीने माझ्यासाठी काय दिलंय? ब्राह्मणाने ते पोहे कृष्णाला दिले व त्याने ते आनंदाने स्वीकारले. रुचीने थोडे थोडे खाल्ले. इथे देखील देवाला भक्ताचा भाव दिसला.
खरे म्हणजे Sudama गरीब असेल, त्याच्याकडे दाम संपत्ती कमी असेल, पण तो बिचारा नक्कीच नव्हता. तो एक तेजस्वी ब्राह्मण होता. आमच्यासारख्या सामान्यांनी त्यातील बोध घ्यायचा असतो. सांगणारा पुराणिक हरदास देखील या कथा मीठ मसाला लावून सांगत असतो. बालपणी ते आपण ऐकतो ते ठीक आहे, पण जशी आपली बुद्धी वाढते तसा सखोल अभ्यास, भावार्थ, आध्यात्मिक अर्थ समजून घेणे आवश्यक आहे. एक कोट्याधीश व्यक्ती चांगल्या मार्गाने अथवा वाईट मार्गाने धन मिळवते व भगवंताच्या चरणी लाखो रुपये अर्पण करते, ते देखील स्वतःच्या प्रसिद्धीसाठी. एक गरीब कष्ट करून जे धन जमवतो त्यातील एक रुपया देवाचरणी अर्पण करतो निस्वार्थ भावाने, कृतज्ञपोटी, तेव्हा त्या धनाचे मूल्य भगवंतच ठरवतो. आजच्या समाजात असे अनेक जण दानी दिसतात. प्रत्येक मानवाला विविध समस्या, संकटे असतात. केव्हा केव्हा त्यामुळे ते खचून जातो. पूर्वाश्रमीचे नरेंद्र व नंतरचे स्वामी विवेकानंद आपले गुरु श्री रामकृष्ण परमहंसाकडे या संदर्भात मार्गदर्शनासाठी जात असत. त्यावेळी गुरूंनी त्याला सांगितले की तू दुर्गा मातेकडे जा व तिला तुझ्या समस्या सांग, ती तुला नक्कीच मदत करेल. त्याप्रमाणे जेव्हा नरेंद्र ठरवून जायचा, पण तिथे गेल्यावर एवढा भावविभोर व्हायचा की त्याला म्हणे मी कशासाठी आलो होतो याची आठवणच होत नसे. या संदर्भात सांगण्यात येते, ईश्वर पूजन करण्याची आकांक्षा जीवनात कोणामध्ये जागृत होत नाही. प्रभू जर प्रत्यक्ष समोर येऊन उभे राहिले तर त्याची कोणत्या रीतीने पूजा करावी याविषयी अनेक विचार माणूस करत असतो. परंतु खरोखर असा प्रसंग उपस्थित होताच त्याला काहीच सुचत नाही. त्याची इंद्रिये स्थिर बनतात, वाणी विलीन होते, जणू ही सर्व प्रभूला पाहून कृत्यकृत्य तर बनली नाहीत ना असे वाटते. शेवटी डोळे त्याच्या मदतीला येतात आणि अश्रुजलाने ईश्वर पूजन होते. हा भावविभोर मानव प्रभूला सांगतो की दुसरे काही करू शकत नाही, पण प्रभू तुला प्रेमाने पाहिल्यामुळे माझे डोळे अश्रूंनी भरून आले आहेत. खरेच किती उच्च अवस्था ही ज्ञानी भक्तीची. नरेंद्राच्या बाबतीत असेच घडत असे. आपणही अशी भक्ती व पूजा करूया.